मागील 2 ते 3 दिवसापूर्वी पश्चिम महाराष्ट्रासह अनेक ठिकाणी पावसानं जोरदार हजेरी लावल्याने अनेक ठिकाणी पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. महाराष्ट्रातली जे काही धरणं आहे त्या धरणातील पाणलोट क्षेत्रामध्ये पावसानं चांगली हजेरी लावल्यानं अनेक धरणं दुथडी भरून वाहिलेत, ओव्हरफ्लो झालेत. त्याचाच परिणाम म्हणून वीर धरण आहे ते वीर धरणसुद्धा जवळपास 85% भरलं होतं. त्यामुळं परिस्थिती नियंत्रण ठेवण्यासाठी वीर धरणातून नीरा नदीमध्ये परवा दुपारी 4 वाजता सुमारास तब्बल 61,000 क्युसेकचा विसर्ग नीरा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात आला होता आणि त्याचा परिणाम म्हणून वीर धरणात जे सोडलेलं पाणी आहे ते पाणी आज सकाळी पंढरपूरमध्ये पोहोचलेलं आहे. पंढरपूरमधील जो जुना दगडी पूल आहे त्या जुना दगडी पुलावरून हे पाणी वाहू लागलेलं आहे. 61,000 क्युसेक सोडलेला विसर्ग आहे तो आज पंढरपूरमध्ये पोहोचला आहे. काल सकाळी पावसाचा जोर ओसरल्यामुळं वीर धरणातून तो विसर्ग कमी करून तो 13,000 क्युसेक्स इतका करण्यात आला होता. पुन्हा पावसाचा जोर कमी झाल्यामुळं आज सकाळीच्या परिस्थितीनुसार वीर धरणातून नीरा नदीमध्ये केवळ 6,000 क्युसेकचा विसर्ग सोडण्यात आला आहे. याचा परिणाम म्हणून जो वीर धरणातून 63,000 क्युसेकचा विसर्ग सोडला आहे तो विसर्ग आज पंढरपूरमध्ये पोहोचला आहे आणि पंढरपूरमधील जी भीमा नदी आहे ती भीमा नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. पंढरपूरमधील वाळवंटातील जे काही मंदिर आहेत ते मंदिरसुद्धा पाण्याखाली गेले चित्र दिसत आहेत. हे जरी असलं तरी हे पाणी मात्र उजनी धरणातील नाही. उजनी धरणाचा हा विसर्ग झपाट्याने सुद्धा वाढतोय. दोनमधून जो विसर्ग येतोय तो विसर्ग आज सकाळी हा 68,000 इतका होता आणि उजनी धरणाची पाणी पातळी ही 25% इतकी भरली आहे. हे पाणी उजनी धरणातलं नाही, मात्र निरामधून हे पाणी पंढरपूरमध्ये पोहोचलेलं आपल्याला एकंदरीतच दिसून येत आहे.